वादग्रस्त IAS अधिकारी Pooja Khedkar यांच्या आईचा एक वादग्रस्त व्हिडिओ समोर आलेला आहे. हातात रिव्हॉल्वर आणि बाउन्सर घेऊन जमिनीच्या वादादरम्यानचा हा
बारा माझ्या नावावर आहे.
कोर्टाचा
व्हायरल व्हिडिओ आहे.
कोर्टाचं होईल मग
आणून दाखवा.
Khedkar कुटुंबानं पुण्यातल्या
कोर्टाचं मला आणून दाखवायचं,
कोर्टाचा आणा
मुळशी
मला आणून दाखवायचं
दाखवा आणि
तालुक्यात 25 एकर
कोर्टाचा, मला
मग हे करा.
जमीन खरेदी केली आहे.
अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
त्या ठिकाणचा हा व्हायरल व्हिडिओ आहे.
घे रे सगळं ते.
हा कसं काय घ्यायचं बघतोच, घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही
हा,
त्यात
घाबरत आहे.
त्याच्या गाडीचं आहे. हा
मनोरमा
कोर्टाचं आणून द्यायचं,
ठीक आहे.
Khedkar या बाउन्सर आणि हातात पिस्तूल घेऊन शेतकऱ्यासोबत वाद
कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलंय.
काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
घालताना या व्हिडिओत दिसतायत.
मी पण कायदा सगळा सारखा, गरीब असो
हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होतोय.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
श्रीमंत असो, फायनल निर्णय असे. पण मालक मी
हा,
तर हा व्हिडिओ काय आहे, काय बोलतायत Pooja खेडकरांच्या आई, ऐकूया.
आहे ना सातबारावर, जोपर्यंत सातबारा माझ्यावर आहे, सातबारा माझ्या नावावर आहे.
मग कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा. घे रे सगळं ते.
हा कसं काय घ्यायचं बघतोच, घ्या घ्या सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे.
हा, त्याच्या गाडीचं आहे. हा ठीक आहे.
कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला पण की तुम्हाला नाही म्हणून सांगितलंय.
बघ काय कोर्टाने, मी कोर्टात गेलेलो आहे.
मी नाही, कायदा सगळ्यांसारखा, गरीब असो श्रीमंत असो, फायनल निर्णय असे.
फायनल निर्णयावर अवलंबून आहे ते.
पण मालक मी आहे ना सातबारावर, जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
हा, कुठले ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
आता नाव आहे का एक जे एकावर नाव आहे, तू चल.
हा, पुढं नाव ना बघ ना सातबारा. मग अरे जोरे बोला नाही म्हणजे मग मग नीट नीट सांगायचं.
अरे जोर बोलायचं रे, अरे तुला बोलायचं रे, नीट बोलायचं, नीट बोलायचं, अरे तुला सातबारा माझ्यावर आहे, सातबारा माझ्या नावावर आहे.
मग कोर्टाचा आणून दाखवा.
कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला
हा, कोर्टाचा आणा दाखवा आणि मग हे करा.
या सगळ्या संदर्भात अधिक जाणून घेऊया आपले प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून.
अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
निलेश, आपण हा सगळा वाद पाहतोय, हातात पिस्तूल घेऊन वाद घातला जातोय, भले जमिनीचा वाद असेल मात्र अशा प्रकारे हे सगळीची घटना जी समोर आलेली आहे वादाची, ती नेमकी कधीची आहे, काय नेमके त्या संदर्भातले अपडेट्स आहेत?
ते कोर्ट ठरवणार आहे. मूळ मालक मी आहे, मूळ मालक.
श्रुती, खरं तर हा जो व्हिडिओ आहे हा काही दिवसांपूर्वीचा आहे. यातले जे Khedkar कुटुंब आहे, या Khedkar कुटुंबांनी मुळशी तालुक्यात जवळपास 25 एकरची शेती घेतलेली आहे आणि त्यांच्या शेतीला लागून असलेले जे शेतकरी आहेत त्यांचा हा वाद आहे. जमिनीत जाण्यावरून हा वाद खरं तर आहे आणि या वादाच्या दरम्यानमध्ये तिथले जे मूळ शेतकरी आहेत त्यांचा आणि मनोरमा Khedkar आहे यांचा वाद झाला. खरं तर जागेच्या वादातून हा वाद आपल्याला समोर आलेला पाहायला मिळतोय आणि त्या दरम्यान जे मनोरमा आहेत Khedkar यांनी हातात पिस्तूल आणि 6 बाउन्सर घेऊन त्या ठिकाणी पोहोचले होते आणि तो जो शेतकरी आहे त्याच्यासोबत हुज्जत झालेली आहे. या सर्व प्रकरणाबद्दल जो शेतकरी आहे त्यांनी पौड पोलीस स्टेशनमध्ये दाद मागितली होती, तक्रारसाठी गेला होता, मात्र राजकीय दबाव असल्यामुळे त्याची कंप्लेंट घेतली नाही असं त्याचं म्हणणं आहे. एकूण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये मुलगी Pooja Khedkar ह्या वादग्रस्त राहिलेल्या आहेत आणि आता त्यांची आई मनोरमा Khedkar या सुद्धा वादग्रस्तामध्ये सापडलेल्या पाहायला मिळत आहे. खरं तर दादागिरीचा हा व्हिडिओ आपल्याला म्हणता येईल, कारण हातामध्ये पिस्तूल घेऊन शेतकऱ्याला एक प्रकारे धमकवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी झालेला आहे. खरं तर हा कोर्टामध्ये दावा जरी असला तरी अशा पद्धतीने शेतकऱ्याला धमकवणं हे खरं तर चुकीची बाब आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे हातामध्ये रिव्हॉल्वर आणि बाजूला बाउन्सर असल्याचं दिसत आहे. श्रुती.
नक्कीच निलेश, या संदर्भात काही कारवाई होते आहे का, काय घडतंय याचे अपडेट्स तुमच्याकडून घेत राहणार आहोतच. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. तर पूजा खेडकरांच्या या आई आहेत, त्यांचा जमिनीच्या वादातून एका
निर्णयावर अवलंबून
फायदा केला
शेतकऱ्यासोबत
आहे ते.
आज पण
हा,
त्याला धमकावल्याचा हा व्हिडिओ
मालक मी आहे ना सातबारावर,
कुठले
आपण पाहतोय.
जोपर्यंत मी सातबारावर मालक आहे तोपर्यंत.
ते कोर्ट ठरवणार आहे.
पण माझं सातबारावर आहे ना.
काही दिवसांपूर्वीचा हा व्हिडिओ आहे, त्यांच्या हातात त्यावेळी पिस्तूल असल्याचं पाहतोय.
आता नाव आहे का? एक तुझ्या याच्यावर नाव आहे.
बघ ना सातबारा.
दुसरीकडे काल माध्यमांच्या कॅमेऱ्यावर म्हणजे कॅमेरामनवर त्या धावून गेलेल्या होत्या.
तू अरे तुला बोलायचं का? अरे तुला बोलायचं नाही, नीट बोलायचं, नीट बोलायचं.
तर दुसरीकडे जुना एक व्हिडिओ जो शेतकऱ्यांवर दादागिरी करतानाचा आहे.
अरे तुला बोलायचं. सातबारा माझा नाव कोर्टाचं होईल मग कोर्टाचं मला आणून दाखवायचं, मला आणून दाखवायचं कोर्टाचा, मला अगोदर कोर्टाचा आणून दाखवायचा.
या दोन्ही व्हिडिओमध्ये Pooja Khedkar यांच्या आई आहेत. काल त्या माध्यम प्रतिनिधींवर धावून आलेल्या होत्या आणि काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यावर दादागिरी करतानाचा हातात पिस्तूल घेऊन असलेला हा व्हिडिओ.
हा, कसं काय घ्यायचं बघतो. या घ्या, सगळं घ्या, मी पण नाही घाबरत आहे. कोर्टाचं आणून द्यायचं, कोर्टाचं आणून द्यायचं मला, तुम्हाला नाही म्हणून सांगितलंय.
काय कोर्ट आणि मी कोण?
Zee 24 taas.